महाराष्ट्र N G O समितीने वर्धापन दिनी मुंबई येथे जीवनकरिता सोशल फाउंडेशन काटोलचा सत्कार. महाराष्ट्र N G O समितीच्या अकराव्या वर्धापन दिनी लघुनाट्यगृह, दादर, माटुंगा, मुंबई येथे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी दिव्य विलक्षण सोहळा आयोजित करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष युवराज येडुरे व संस्थेच्या सचिव सुनीता मोडक मॅडम यांनी कार्यक्रम अध्यक्षस्थान भूषवून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या वर्धापन दिनी आपल्या अकरा वर्षाच्या कामाचा आढावा युवराज सरांनी मांडला. सर्वसाधारण जनमानसाच्या मनात लहान संस्था स्वखर्चाने लोकांपर्यंत पोहोचतात, पण त्यांना कोणतीच शासनाची मदत मिळत नाही किंवा सी एस आर फंड मिळत नाही. त्यासाठी आपल्याला कोणते सर्टिफिकेट लागणार आहे, आपली फाईल कशी असावी याबद्दल मार्गदर्शन केले. त्यानंतर संस्थेच्या सचिव सुनीता मोडक मॅडम यांनी सहा भागातून आलेल्या सगळ्या विदर्भ, कोकण, मुंबई, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या विभागातील प्रमुखांची ओळख करून दिली व शील्ड देऊन सत्कार करण्यात आला. विदर्भ भागातून विभाग प्रमुख सारंगजी धोटकर, स्वामी समर्थ महाराज बहुउद्देशीय संस्था नरखेड, शीतल पाटील मॅडम, महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्था नागपूर, युवनेश शेषराव चापले, जीवनकरिता सोशल फाउंडेशन काटोल, युवराज तडेगावकर, संकल्प फाउंडेशन नागपूर, तेजस नागले, शृंखला बहुउद्देशीय संस्था नागपूर यांना शील्ड देऊन महाराष्ट्र N G O समितीने सत्कार केला. यानंतर आभार प्रदर्शन करून चार वाजता कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.